नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण अगदी महत्त्वाच्या विषयांवर माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट आठवणीने करा. तर आज आपण अॅल्युमिनियम ही भांडी वापरण्याचे काय धोके आहेत ते बघणार आहोत. तर खूप महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे फुल वॉच करा, अजिबात स्किप करू नका. तुमच्यासाठी नक्कीच उपयोगाची पडेल अशी ही माहिती आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही माहिती उपयोगाची पडेल. आपल्या घरात आजही अनेक ठिकाणी अॅल्युमिनियमची भांडी वापरली जातात. अॅल्युमिनियमची म्हणजेच जर्मनची, कारण ती हलकी, स्वस्त आणि लवकर गरम होताना होतात. पण तुम्हाला माहिती आहे का, या भांड्यांच्या वापरामुळे आपल्याच शरीरात हळूहळू विष जमा होते. किती गंभीर विषय आहे, तुम्ही विचार करा. पण अजूनही नव्वद टक्के लोकांना याविषयी माहीत नाही आहे. त्यामुळेच मी सांगते की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रपरिवार आणि कुटुंबामध्ये सुद्धा ही माहिती मिळेल आणि ते वेळीच जागे होतील, जागरूक होतील आणि अॅल्युमिनियमची भांडी आपल्या किचनमधून नाहीशी करतील. अॅल्युमिनियम म्हणजे काय? अॅल्युमिनियम ही एक हलकी धातू आहे. उद्योगामध्ये एरोप्लेन, पॅकिंग आणि कुकिंगसाठी मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जातात. पण या धातूचं एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे ती आम्लयुक्त पदार्थाशी पटकन प्रतिक्रिया देतात. म्हणजेच टोमॅटो, चिंच, लिंबू, दही यासारखे पदार्थ शिजवल्यावर त्यात अॅल्युमिनियमचे सूक्ष्मकण मिसळतात. म्हणजेच आंबट पदार्थ तर चुकूनही अॅल्युमिनियमच्या भांड्यामध्ये, पातेल्यामध्ये शिजवू नये. आणि आजकाल स्टीलची भांडी इतकी अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, इतक्या सुंदर सुंदर आकारामध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि आपल्याला परवडणार अशा किमतीमध्ये अवेलेबल असताना आपण अॅल्युमिनियमची भांडी का वापरावी, हा प्रश्न तुम्ही नक्की स्वतःला विचारा. आरोग्यावर होणारे धोके. संशोधनानुसार अॅल्युमिनियमचे अतिसेवन शरीरासाठी घातक ठरू शकते. यामुळे शरीरात हळूहळू धातूचं प्रमाण वाढतं आणि अनेक आजारांची सुरुवात होते.
मेंदूवर परिणाम. अॅल्युमिनियमचा संबंध अल्झायमर्स म्हणजे स्मरणशक्ती कमी होणे, गोंधळ होणे या आजाराशी जोडला गेला आहे. हाडांवर परिणाम. हाडांची ताकद कमी होते, कॅल्शियम शोषण कमी होतं, ऑस्टिओपोरोसिसचा धोका वाढतो. तीन, यकृत व मूत्रपिंडावर ताण. अॅल्युमिनियम शरीरातून बाहेर टाकण्यासाठी किडनीला खूप काम करावं लागतं. ज्यांना किडनीचे त्रास आहेत त्यांच्यासाठी हे विशेष धोकादायक आहे. पचन संस्थेवर परिणाम. अॅल्युमिनियम आम्लता वाढवतो, त्यामुळे गॅस, ॲसिडिटी आणि पचन बिघडते. शरीराच्या अवयवांचे सांधे इन्फोग्राफिक दाखवा. मेंदू, हाडं, यकृत. भाग तीन, दैनंदिन वापरातील चुका. आपण नकळत काही अशा चुका करतो ज्यामुळे धोका अजून वाढतो. आम्लयुक्त पदार्थ जसं की टोमॅटो, चिंच, लिंबू यात शिजविणे. उरलेले अन्न अॅल्युमिनियमच्या भांड्यात ठेवणे.
जळालेली भांडी स्वच्छ न करता पुन्हा वापरणे. जुनी काळवंडलेली भांडी वापरणे. सुरक्षित पर्याय कोणते? काळ बदलतोय आणि आता आपल्या आरोग्यासाठी चांगले पर्याय उपलब्ध आहेत. आपण त्याचा नक्कीच वापर केला पाहिजे. स्टेनलेस स्टील दीर्घकाळ टिकणारे आणि सुरक्षित. कास्ट आर्य आयर्न आयर्न लोखंडी तवा, कढई, आयर्न मिळतो आणि अन्न स्वादिष्ट होतं. पितळ, तांबे कलई वापरून कलई करून वापरल्यास आरोग्यदायी. मातीची भांडी नैसर्गिक आणि पारंपरिक आणि शरीरास अनुकूल. थोडीशी काळजी घेतली, थोडा बदल केला तर आपल्या कुटुंबाचं आरोग्य सुरक्षित राहू शकतं. आजपासून निर्णय घ्या, आरोग्याला प्राधान्य, ॲल्युमिनियमला नाही. किचन बदललं तर जीवन बदलेल. तर वरील माहिती तुम्हाला जरासुद्धा उपयोगाची वाटली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्वांचे आरोग्य सुरक्षित राहील. आणि नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, आपली तब्येतीची काळजी घ्या आणि आजच आपल्या किचनमधून अॅल्युमिनियमची भांडी बाहेर काढा आणि स्टीलच्या भाड्यां भांड्यांना प्राधान्य द्या. स्टीलच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करा, तुमचे आरोग्य सुरक्षित करा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Super food hacks by Manisha. See you again tomorrow. Till then, bye bye. Take care. Have a nice day.